नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर ठळक बातम्या पाहण्याअगोदर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. विमा कंपनीवर कारवाईसाठी कायदेशीर बाबींची चाचपणी. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे चार कोटी रुपये थकले, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे रिलायन्सला पत्र. विमा कंपनी प्रशासनाकडून फळ पीक विमाधारक बेदखल, अडचणी दूर करण्याची मागणी, जळगावात चौदा रोजी बैठक. कापूस पीक विम्याच्या परताव्याची जळगावात प्रतीक्षा. खरीप हंगामाच्या सुरुवातीला जून-जुलै महिन्यात पावसाने हुलकावणी दिल्याने व सप्टेंबर-ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पावसामुळे कापसासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. एफसीपी समूह संकलन केंद्र उभारणीस मान्यता. डॉ. पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राबवायच्या बाबींमध्ये बदल करण्यात आला आहे.